आपल्याकडे असं झालं, एक ना धड भारभर चिंध्या, कोणी उठतो परिषद भरवतो, त्याला अजिबात किंमत नाही. धर्म परिषद भरली होती नेदरलँडमध्ये. सगळ्या देशातील सर्व धर्माची सगळी ग्रंथ होती आणि सगळे धर्मगुरू उपस्थित होते. तीन दिवस ती परिषद अभ्यास करत होती आणि अभ्यासांती रात्रंदिवस अभ्यास करून तीन दिवसाच्या नंतर जगातील सर्वोत्कृष्ट मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास करणारा, मानवी जीवनाचा विचार करणारा, मानवी जीवनाचा उद्धार करणारा जगातील सर्वोत्कृष्ट ग्रंथ म्हणून ती नेदरलँडची साहित्य परिषद भारतातल्या, महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीचं नाव डिक्लेअर करतात. हा ज्ञानेश्वरीचा वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा विजय.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी अनुभवावी, एक तरी होवी अनुभवावी.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी, सांगावी, सांगावी नाही अनुभवावी. आम अमेरिकेमध्ये अंतराळाचं, मी सांगते बाकीची बडबड करू, मला पाणी पाहिजे. विठ्ठल अमेरिकेमध्ये अंतराळाचं संशोधन करणारी एक संस्था आहे नासा. त्या नासा संस्थेने आपल्या मुख्य कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरती विश्व माऊली ज्ञानोबारायांचं पसायदान, नऊ ओव्यांचं पसायदान इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून लावलं. हा वारकरी संप्रदायाचा सगळ्यात मोठा विजय. जगातील असा एकही विषय नाही की ज्याचं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये नाही. सगळ्या गोष्टीचं वर्णन इथून मागचे आणि इथून पुढे होणारे अनेक संशोधन आणि त्या संशोधनाचं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये केलेले. विजेचा शोध सुद्धा ज्ञानेश्वरीतल्या, पण आपण डुंकून पाहत नाही की आपलं सगळ्यात मोठं दारिद्र्य. उदकाचे आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, ती विजो माझी असे सलील काही. नगराची रचना, गावं, शहरं निर्माण झाली पाहिजे, ही ज्ञानेश्वरीची संकल्पना आहे. टाळ्या सावरून ठेवा, मध्ये मध्ये वाजवू नका. नगरीची रचावी, जलाशय निर्मावी, महावने लावावी नानाविध. आज तुम्ही आपण म्हणतो झाडं लावा झाडं लावा, झाडं लावा झाडं जगवा, हे सरकारने ज्ञानेश्वरीचं वाक्य चोरलं असं म्हणायला हरकत नाही. आज झाड लावलं ना तरच माणूस जगणार आहे. झाड लावल्याने माणूस माणसाचं आयुष्य वाढतं. प्रत्येक माणसाने निदान दोन दोन झाडं तरी लावली पाहिजे. एक जगायचं आणि दुसरं मोकळ्या मनाने बोला तुम्ही. एक जगायचं आणि दुसरं निदान एका झाडाचं मेल्यावर आपण घेऊनच जातोच ना. सरपंच सरपंच आपण गेल्यानंतर भावकीला टेन्शन नको, म्हणून आपल्या वाटेचं झाड आपणच लावून जायचंय. विठ्ठल. आज प्रत्येक जण उन्हाळ्यामध्ये जागा शोधतो दुपारी सावलीत उभं राहण्यासाठी. त्या प्रत्येक हाताने पावसाळ्यात जागा शोधावी वृक्षारोपण करण्यासाठी. उन्हाळ्यामध्ये आपल्याला सावली शोधत फिरायची गरज पडणार नाही. आज झाड एक असतं उभे राहणारे त्याच्याखाली शंभर असतात. उन्हाळ्यात कळतं माणसाला झाडाची किंमत काय. आज झाड जगलं तर माणूस जगेल, झाड जगलं तर पाऊस पडेल, झाड जगलं तर पर्यावरण व्यवस्थित राहील, झाड जगलं तर ऑक्सिजन मिळेल. आज सिमेंटची जंगलं उभारता उभारता खाल्या जंगलांची आम्ही कत्तलच करून टाकली. झाड लावलं पाहिजे माईबाप. येणारा आमच्यासाठी काळ मोठा भयानक आहे. कोरोनामध्ये पहा तुम्ही प्रदूषण कमी होतं. मला जन्म झाल्यापासून आठवते, कोरोना नंतर जेवढा पाऊस पडला ना तेवढा कधीच पाऊस पडला नाही. आज लोक म्हणतात निसर्ग बिघडला, माणूस बिघडला म्हणून निसर्ग कोपला. विठ्ठल. आयुष्य जात आपले ह्याची त्याची लावालावी करण्यात, याची त्याची लावालावी करण्यात आयुष्य वाया घालवत असाल माईबाप. ह्याची त्याची लावालावी करण्यापेक्षा झाडं लावा आणि ते जगवा. दुष्काळासारखं सावट आपल्यावरती कधीच पडणार नाही. आयुष्य जातं माणसाचं, ह्याला आडव त्याची जिरेव. माझं बोलणं चांगलं कळतं का तुम्हाला? काही प्रॉब्लेम तर नाही ना? तुम्ही असे धरून आणले आणि कोण पाहिले माझ्याकडं? हे पाहा शेवटपर्यंत सांगते, तुमल्यावानी पाहायचं नाही बरं का आपल्याकडं. हा माझ्याकडे पहा एकदा, हसा जरा गाला, स्माईल प्लीज, हसा राव. एखाद्याची छातीत चमक निघून भुसकून मरून जातात, मग हसायचं राहून जातं, सगळेच राहून जातं. सगळे हसले पण विनेकरी काय हसलेच नाही. हसा ना राव, हसा हसा हसा. काळा सावळा माणूस असेल, त्याच्या चेहऱ्यावरती जर स्माईल असेल तर तो काळा माणूस माझ्या पांडुरंगासारखा गोड दिसतो. भला गोरा गोमटा त्याच्या तोंडावर गौरी फुटली, काय काडी लावायची का त्याच्या गोरेपणाला? कीर्तनात माणूस बसला तर तो प्रफुल्लितच असला पाहिजे. आईच्या मांडीवरती बाळ असलं तर ते बाळ हसलंच पाहिजे. आईच्या मांडीवरती असूनही जर बाळ रडकं असेल, आई तरी सावतर असावी, नाहीतरी बाळ तरी मेलेलं असावं. मग विठ्ठल. दुष्काळासारखं सावट पडते. आता टेम्परेचर पहा तुम्ही मला तुमचं माहिती नाही लातूरचं किती टेम्परेचर होतं आज, माहिती का पत्रकार?
त्रेचाळीस.
किती? सेहेचाळीस,
नाही नाही, त्रेचाळीस त्रेचाळीस.
त्रेचाळीस.
बेचाळीस,
हां.
त्रेचाळीस.
बेचाळीस पण त्रेचाळीस पण काय कमी झालं का टेम्परेचर?
हां, हो. हो.
बेचाळीस, त्रेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस पर्यंत टेम्परेचर आहे काही काही तालुक्याचं आणि जिल्ह्याचं.
हो.
आता मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात की काय दगडावर भाकरी भाजतील की काय कळलं मला. महिला मंडळ फक्त फोडणी द्यायची आणि वर छतावर नेऊन ठेवायची, आपोआप भाजी उकळत. हसण्याचा भाग आणि विनोदाचा भाग बाजूला ठेवा. आज उष्माघाताने अनेक माणसं मरतायत. आज उष्माघाताने अनेक वानरं, माकडं, हरणं, सिंह, वाघ, कोल्हे मारतायत उष्माघाताने. आणि अनेक कोल्हे असतील, कुत्री असतील, मांजरं असतील, उष्माघाताने मारतायत. आज पाणी पाणी वाचून पाणी पाणी करून तडफडतायत. तुमचं आमचं ठीक आहे, तुम्ही आम्ही निदान घरात पाणी साठवून ठेवू शकतो, नाही जमलं तर बिसलेरी आणू शकतो, नाही जमलं तर भांडून पाणी आणू शकतो, नाही जमलं तर एखाद्याच्या घरात घुसून चोरून पाणी घेऊ शकतो. पण जनावरांनी, पशुपक्ष्यांनी, प्राण्यांनी काय करायचं? आज अनेक प्राणी वन्यजीव तडफडून तडफडून मरतायत, कारण नैसर्गिक जलसाठे हे आटत आले. का तुम्ही विहिरीचं पाणी कमी झालं, तळं आटलं, नदी आटली, सगळं आटत आले, बोरचं सुद्धा कमी पाणी झालं. म्हणून माझी विनंती असेल, तसे लातूरकर तुम्ही शहाणी लोक आहात, पण उन्हाळ्यात कीर्तन करते ना म्हणून सांगून जाते, कर्तव्य आहे माझं. प्रत्येकाने आपल्या घरात पाणी सांडत असताना ते पाणी व्यवस्थित सांडायचे, गरजेचं असेल तितकंच पाणी सांडा, विनाकारण पाणी वाया घालू नका, कारण तुम्ही वाया घालत असलेलं पाणी कुणाच्या तरी वाट्याचं आहे. असं म्हणायचं नाही माझ्या सासऱ्यानं आमच्यासाठी तीन तीन बोरं मारली, माझा नवरा लात मारीन तिथं पाणी काढीन. आता तुम्ही नुसतं म्हणा हे सारे बहादर गोळा करायचे आम्हाला, पण ते लात मारणारे आणि पाणी काढणारे. दुष्काळी भागात घेऊन जायचं, हान लातन काढ पाणी. अरे जमिनीतूनच पाणी निघलं नाही, वर किती लाता आणले तर काय पाणी भेटणार आहे? लोक म्हणतात पाण्यासारखा पैसा खर्च करा, उतो आला ना पैसा खर्च कर. पाणी कुणाच्या बापाची जहागीर नाही, ते नैसर्गिक संपत्ती निसर्गाची. म्हणून पाणी सांडत असताना ते व्यवस्थित सांडा, विनाकारण पाणी वाया घालू नका. आज तुम्ही आम्ही आपलं पाणी कुठंतरी आणू शकतो, भांडू शकतो, बिसलेरी घेऊ शकतो, पण प्राण्यांनी पक्षाने तडफडून मारतायत. पहा तुम्ही चिमण्या, हे काळ होता आमचा बालपणीचा की चिमणे यायच्या घरातही घरटे करायच्या. आता घरं स्लॅबची झाले, त्याच्यामुळे चिमण्याचे घरं गेले. पूर्वी घरं माळवदाचे होते. अजूनही आमचा काळ आम्हाला आठवतो. आमची आजी असेल, आई असेल, कुठंतरी झाडाला आम्ही टांगून पाणी ठेवायचो एनी टाइम. आता उन्हाळ्यात का होईना प्रत्येकाने लातूरकरांनी आपल्या घराच्या छतावर, स्लॅबवर, गच्चीवर, टेरिसवर, बाल्कनीत प्रत्येक ठिकाणी घरा घराच्या बाहेर छोटी छोटी झाडं असतील, त्या झाडाला का होईना चालक्यात, बोळक्यात, लोटक्यात, टोपल्यात, घमिल्यात, कशात का होईना थोडं थोडं एक एक ग्लास तांब्याभर, एक मग्याभर थोडं थोडं का होईना पण पाणी साठवा. ज्यावेळी तुम्ही पास पाणी साठवताल आणि उद्या सकाळी पक्षी प्राणी ज्यावेळी पक्षी तुमच्या घराच्या छतावर जमतील एक दहा पंधरा, आणि त्यावेळी ते तुमच्या तुम्हाला त्यांची पाण्याविषयी तडफड दिसेल अंतःकरणात, तडफडीनं कळकळीनं ती तुमच्या घराच्या छतावर पाणी देतील. असे दहा दहा पंधरा पंधरा दररोज प्राण्यांना तुम्ही पाणी पाजत असाल. लक्षात घ्या मायबाप, पक्षी दाना कुठेही टिपू शकतात. कदाचित माणूस अन्नाशिवाय राहू शकतो, पण उन्हाळ्यात पाण्याशिवाय राहू शकत नाही माणूस. म्हणून अन्नाला जेवण म्हटले आणि पाण्याला जीवन म्हटले. अन्नाशिवाय राहू शकतो माणूस, पण पाण्याशिवाय राहू शकत नाही. दहा दहा पंधरा पंधरा त्या पशु पक्ष्यांना जर तुम्ही पाणी पाजत असाल दरोदर दहा दहा पंधरा पंधरा, तर पंधरा पक्षाचा जीव दररोज तुमच्यामुळे वाचण्याचं पुण्य तुम्हाला भेटणार आहे. आणि पहिला पाऊस पडेपर्यंत, पावसाळा लागेपर्यंत अशा हजार पाचशे पक्ष्यांना जर तुम्ही जीवनदान दिलं तर नारदाच्या गादीवरून कीर्तनातून स्वाभिमानाने आणि आत्मविश्वासाने वाक्य बोलते, ज्या माणसाने पशु पक्षाला पाणी दिलं उन्हाळाभर, त्या पुण्यात्मा व्यक्तीला या वर्षीची पंढरपूरची आणि आळंदीची वारी सुद्धा करायची गरज नाही. पंढरीचा परमात्मा तुम्हाला घरी दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही.
कानड्याची बोला.